शहीद हेमंत karkare यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादीनं आता प्रज्ञा सिंगचा निषेध केलेला आहे. पुण्यात बालगंधर्व चौकात राष्ट्रवादीनं निदर्शनं केली. यावेळेस साध्वीच्या फ्लेक्सला जोडे मारून जाळण्यात आलं. आंदोलकांनी या साध्वी प्रज्ञाचा धिक्कार केलेला आहे आणि तिच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली. तर हेमंत karkare आणि भारत माताचा जयघोष यावेळेस करण्यात आला. प्रज्ञा सिंगनं शहीद करकरेंच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यांनाच भाजपनं उमेदवारी दिल्यामुळे भाजपचा आता खरा चेहरा समोर आलाय असा आरोप यावेळेस करण्यात आलाय.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शहिदांचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
एका बाजूला शहीदांचा अवमान करताय, दुसऱ्या बाजूला पंतप्रधान साहेब शहीदांचं भांडवल करून मतं मागतायत. आजच्या साध्वींच्या वक्तव्यामुळं खरं भाजपचा विकृत चेहरा आणि घाणेरडा हिंस्त्र चेहरा जनतेच्या समोर आलेला आहे. यांना कुणाचं कसलंही घेणं देणं नाही. सत्तेसाठी कुठल्याही नीच पातळीला जायची यांची जी मनोवृत्ती आहे, अशी गलिच्छ मनोवृत्ती आज आपल्याला दिसते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.